रायगाव तालुक्यातील वडकी येथून जाणाऱ्या नागपूर ते हैदराबाद या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वर वडकी ते करंजी दरम्यान पहिल्याच पावसात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. पण याकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. हा रस्ता बनून अवघे काही दिवस झाली आहेत, तर या पावसाळ्यात रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. वडकी ते करंजी हा वीस किलोमीटरचा रस्ता खड्डेमय झाल्याने या रस्त्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत आहे. संबंधित कोणत्याही अधिकाऱ्याने रस्त्याची चौकशी न करता आपशी देवाणघेवाण करून हा रस्ता उत्तम दर्जाचा असल्याचे प्रमाणपत्र घेतल्याचे समजते. अशी परिस्थिती झालेली आहे महामार्गाची. तीन तीन फुटाचे गड्डे पडलेले आहे, पाण्याचे टपके साचलेले आहे. मात्र महामार्ग अधिकारी याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. आपण पाहत आहोत नॅशनल हायवे क्रमांक चौवेचाळीस वरील वर्धा नदीवरील परिस्थिती. अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे या महामार्गाची. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस हा काश्मीर ते कन्याकुमारी असा जातो. यामुळे या मार्गावर हजारो लांब पट्ट्याचे मोठे वाहन धावत असतात. हा महामार्ग असल्याने मोठी वाहने सुसाट वेगाने आपले मार्गक्रमण करीत असतात. पण रस्त्यावरील हे विश्वविक्रमी खड्डे चुकविताना मार्गावर अनेक मोठे अपघात आणि मोठ्या गाड्या पलटीही झाल्या आहेत. शिवाय वडकी करंजी या ग्रामीण भागातील बहुतांश लोक हिंगणघाट नागपूर हे शहर मुख्य बाजारपेठ असल्याने येथील नागरिक जाण्या येण्यास लहान वाहनांचा वापर करतात. यामुळे हे खड्डे चुकविताना त्यांना मोठा त्रास सहन करावा लागतो. शिवाय छोटे मोठे अपघात होऊन अनेकांनी आपले प्राणही गमावले आहे.
राष्ट्रीय महामार्ग चौवेचाळीसवरती आताच सध्या रोड झालेला आहे, कोटिंग केलेलं आहे. त्यांनी अतिशय निकृष्ट दर्जाचं कोटिंग केलेलं आहे. फक्त तीन इंच बी बी एम केलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही,
बी सी बी सी
हे बी सी बघू शकता तुम्ही किती इंचाची केलेली आहे. हे गड्डे बघा, अतिशय घातक असे कित्येक ॲक्सिडेंट होऊन राहिलेले आहे रोडवरती, जीवान चाललेले आहे लोक. यात जबाबदार कोण?
ते अतिशय बोगस पद्धतीचं काम या कंपनीने केलं आहे. बी सी नावाची डी बी एमवर विषयच नाही आणि एकशे अकरा एकशे पन्नासवर त्याच्या नियमानुसार अतिशय खालच्या दर्जाचं काम करून माणसा माणसाला मराची वेळ आली इथं पूर्ण. अतिशय बोगस पद्धतीचं काम या कंत्राटदाराने केलं. याच्यावर शंभर टक्के कारवाई व्हायला पाहिजे बस पुण्यात.